माननीय आमदार अनिल भाऊंनी अथक परिश्रमातून तो कलंक पुसून टाकला. थोडक्यातच शेवटी टेंभूचं पाणी आणता आणता लोकांच्या डोळ्यातून कधी पाणी आलं हे सुद्धा कधीच समजलं नाही. अशा या अथक
आदरणीय स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या अस्थिकलश करण्याचा सर्व शेतकऱ्यांची इच्छा होती. त्याप्रमाणे आज आम्ही पूर्ण नायकवडी जिल्हा परिषद गटातून, तालुक्यातून सर्व शेतकरी, भाऊंच्यावर प्रेम करणारे सर्व नागरिक ते उपस्थित राहून आम्ही आज भाऊच्या अस्थिकलशाचं विसर्जन टेंभूच्या पाण्यात करणार आहे. कारण याचं एवढंच की आज ही भावनी बोंड्या माळाला आज हिरवगार केलं आणि आज ते आपल्याला राहिले नाहीत. ते एक आमची शेवटची इच्छा होती. म्हणून ही सर्व वयस्कर, सगळे तरुण मंडळी इकडे आज आम्ही उपस्थित राहून भाऊच्या अस्थिकलशाचं विसर्जन करतो.
त्यांच्या अथक प्रयत्नाने हे टेंभू योजनेचं पाण्याचा जो प्रयत्न झाला आणि तो प्रत्यक्षात साकारलं. महाराष्ट्र शासन, केंद्र शासन यांच्या पाठीमागं लागून पाठपुरावा करून, पूर्ण योजनेचा अभ्यास करून, अधिकाऱ्यांशी चांगलं कोऑर्डिनेशन करून, मंत्रिमंडळात आपलं स्वतःचं एक टेंभू योजनेसाठी सगळ्यांशी संबंध चांगले ठेवून ही पाण्याची योजना शेतकऱ्यांच्या दारात आणली. कडेगाव, khanapur, Atpadi, Palus, sorry Kavathemahankal, Tasgaon आणि सांगोला या सर्व भागाला या पाण्याचा लाभ झाला. असंख्य शेतकरी यामुळं पाणी आल्यामुळे सुखावलेले आहेत. त्याचं काहीतरी कार्यकर्त्यांना असं वाटलं की माहुली टप्पा क्रमांक 3 मध्ये इथून पाणी सर्व तालुक्यात जातं, तर आपण आमच्या शेतकऱ्यांच्या वतीनं भावना व्यक्त करत असताना अस्थिकलश, अस्थिविसर्जन या टेंभूच्या स्टोर टँकमध्ये विसर्जित करायचं आणि इथं भावना श्रद्धांजली सर्वांना पोचलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची. आणि याचा पाठीमागचा शेवटी हे पाणी कृष्णेचं आलेलं आहे आणि कृष्णेच्या नदीमध्ये याचा पाण्याचा साठा किती आहे या आपल्याला योजनेला अपुरं होतं, पण भाऊने तो 6 TMC का 7 TMCचा 20 TMCचा काहीतरी साठा त्यांनी पुन्हा निदर्शनास आणून दिला आणि म्हणूनच ही योजना झाली, अन्यथा ही योजना झाली नसती. असे बरेचसेच गोष्टी आहेत आणि भावना श्रद्धांजली म्हणून आम्ही आज रक्षा विसर्जनच्या कारण इथं आसपासच्या सर्व 10-15 गावचे मंडळी गोळा झालेले आहेत आणि त्यांच्या सगळ्यांना मार्फत पूजन करून आम्ही सगळ्यांच्या हस्ते इथं रक्षा विसर्जन टेंभू योजनेमध्ये करत आहोत.
तुम्ही बोलणार?
बोला बोला.
आज माहुली येथे आम्ही आमदार अनिल भाऊ बाबर यांचं अस्थिकलश विसर्जन करायला आलेलो आहोत. मी भाऊंना कैलासवासी म्हणणार नाही, कारण की अजून सुद्धा भाऊ आमच्यात असल्यासारखं वाटतंय. भाऊंच्या जाण्यानं तालुक्याला खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे, पण येणाऱ्या काळामध्ये भाऊंची जी उर्वरित राहिलेली जी स्वप्न आहेत ती सुहासभाईंच्या रूपामध्ये त्यांना आमदार करून आम्ही ती पूर्ण करू. आणि भाऊंना आज या ठिकाणी मी युवा सेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
कार्यसम्राट आमदार अनिल भाऊ बाबर, ज्यांनी तन मन धन या टेंभू योजनेच्या पूर्णत्वासाठी अर्पण केलं, त्यांच्या अथक प्रयत्नातून ही योजना पूर्णत्वास आली आणि या 5 तालुक्यातील शेतकऱ्यांचा जो कलंक होता तो माननीय आमदार अनिल भाऊंनी अथक परिश्रमातून तो कलंक पुसून टाकला. थोडक्यातच शेवटी टेंभूचं पाणी आणता आणता लोकांच्या डोळ्यातून कधी पाणी आलं हे सुद्धा कधीच समजलं नाही. अशा या अथक एक दुःखद घटनेतून समोर आपण सगळेजण सामोरे जात असताना सर्व शेतकऱ्यांनी आणि सर्व नागरिकांनी एकत्र येऊन असा निर्णय घेतला की ज्या व्यक्तीनं आपलं तन मन धन च्या पाण्यासाठी अर्पण केलं त्या व्यक्तीचं तन अन्मानाचा कण आणि कण या पाण्यामध्ये समाविष्ट करून ते पाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती पोचतं. त्या प्रत्येक बांधामध्ये, प्रत्येक मातीच्या कणामध्ये, आपल्या शेतीमध्ये अनिल भाऊ रुजतील या उद्देशानं, या प्रेमापोटी आणि त्यांच्या या कष्टाचं एक सार्थक म्हणून आपण ह्या सर्व शेतकऱ्यांनी या टेंभू योजनेच्या टप्पा क्रमांक 3 मध्ये आज अस्थिकलश विसर्जन करण्याचा निर्णय घेतला. त्या निर्णयासाठी आपण सर्व आम्ही शेतकरी इथं जमा होऊन आज त्यांच्या अस्थींचं या टेंभू टप्पा क्रमांक 3 मध्ये आम्ही या ठिकाणी विसर्जन करणार आहोत.
khanapur तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel
Vita live news channel.